मित्रांनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील केवळ चार वर्षीय कुमारी यज्ञा दुसाने या निष्पाप चिमुकलीवर निर्घृण अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या मारेकऱ्याला तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी तीव्र मागणी समस्त सोनार समाजाच्या शिष्टमंडळाने आज अमरावतीचे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. मित्रांनो, यज्ञा दुसाने या मासूम बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचारामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीवर कडकात कडक कार्यवाही होऊन हा खटला जलद गती न्यायालयात चालवावा, तसेच गुन्हेगाराला उशीर न लावता फाशीची शिक्षा द्यावी यावर शिष्टमंडळाने भर दिला आहे. मित्रांनो, यावेळी समाजातील विविध घटकांचे प्रतिनिधी, महिलांसह युवक मोठ्या संख्येने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. यज्ञा हिच्यासाठी न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असा निर्धारही शिष्टमंडळाने यावेळी व्यक्त केला आहे. मित्रांनो, बालिकेवर अत्याचाराच्या भीषण घटनेमुळे जिल्ह्यात शोककळा पसरली असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. चला तर मित्रांनो, पाहूया विनोद गुहे यांच्या प्रतिक्रिया.
येथे आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा दुसाने नामक या चार वर्षीवर एका चोवीस वर्षीय नराधमाने तिचा तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे, यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.